सासू घासन भांड्यान सुन बाईन पण गावरी, सुन बाईन पण गावरी. नसीब तुमच्या लेकाचं, नसीब तुमच्या लेकाचं, मी तर आले ना तुमच्या घरी. नसीब तुमच्या लेकाचं, मी तर आले ना तुमच्या घरी. कलियुगाचा न वार वार हाय ना असं कसं, वार हाय ना असं कसं. सुन बसन पलंगावरी, सुन बसन पलंगावरी, सासू काय भांडे घास. सुन बसन पलंगावरी, सासू काय भांडे घास. सुन म्हणे मला न नाही कामाची न सऊ, नाही कामाची न सऊ, सासू करन सई पाक. तुम्ही करा न सई पाक, नाही तर हॉटेलीत जाऊ. तुम्ही करा न सई पाक, नाही तर हॉटेलीत जाऊ. कलियुगाचं वारण अवघड बाईना असं कसं, अवघड बाईना असं कसं. सुन बसन पण गावरी, सुन बसन पण गावरी न सासू बाईन भांडे घास. सुन बसन पण गावरी न सासू बाईन भांडे घास. सुनाची बोली पाहून सासू तिथं दंग झाली, सासू तिथं दंग झाली. आधी तिथं बलवाई, आधी तिथं बलवा आईन म्हणे काय भांड्या धुण्यावाली. आधी तिथं बलवा आईन तिथं भांड्या धुण्यावाली. कलियुगाचं वारण बाई, कलियुगाचं वार, येत अवघड असं कसन, येत अवघड असं कसं. सुन बसन पण गावरीन सासू बाईन भांडे घास. सुन बसन पण गावरीन सासू बाईन भांडे घास. सुनबाईला बसायाल न सुनबाईला न बसायाल, पण गावरीन हाय गादीन, पण गावरीन हाय गादी. अशी बोली होती आत्या बाईन तिथं काय लग्नाच्या आधी. अशी बोली होती ना त्या बाई तिथं लग्नाच्या आधी. कलियुगाचं वार बाई हाय असं कसं, हाय असं कसं. सासू घासन भांडे सून पणगावरी बस बाई, पणगावरी बस. सासू घासन भांडे सून पणगावरी बस बाई, पणगावरी बस.